Hello friends, welcome back to my channel. कसे आहेत तुम्ही सर्व? तर आमची आई आणि सोनी आई आमची त्यावेळी दोघी गेली होते वैष्णवी देवीला. तर त्यावेळी खूप सारं सामान आणलं आहे, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, तर प्लीज या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. काही बॅग भरून सामान आणलं आहे, तर आता पाहूया त्याला काय आणलं आहे. आपण ही पिशवीचा सामान नंतर ओपन करूया. पहिले मी तुम्हाला दाखवते आमच्या आईने. बापरे, किती मोठा आहे. माझ्या बापाचा तर नाहीच आहे. कोणाला आणलाय? हा जॅकेट आणलाय पप्पांना. बघा किती भारी क्वालिटी आहे. मला खूप छान वाटतोय हा, मला आवडला. हा मम्मीचा आहे वाटतं. हा वाव, हे बघा गाईज, किती सुंदर आहे. आहे आहे वडणं बघा नाही, किती सॉफ्ट. मला खूप आवडलं मम्मीचं जॅकेट आहे. बघा किती भारी आहे. वाव. आणि याच्यासोबत काहीतरी आले, काही याच्यासोबत टोपी पण आहे. हे बघ काय आहे. हे बघा किती भारी आहे, मला खूप छान वाटला. त्याला सांभाळून ठेवूया आपण. आत्ता माझ्यासाठी काय आणलंय? हा वाव, किती सॉफ्ट आहे, किती नरम आहे, मला खूप आवडला. अजून काय आहे? गाईज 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 गाईज, अजून आईनी मला किचन आणलाय माझ्या लेटरचा फर्स्ट. किती भारी आहे ना. अजून हा पर्सच सारखा आहे, मी तुम्हाला खोलून दाखवते. काही जे काय आहे प्लीज, अक्रोटाची फळं आहेत वाटतं, तर तरी पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय आहे. सो गाईज, आमच्या आई वाघा बॉर्डरला गेली होती, तिथून आमच्या आईला टोपी भेटली आहे. काही त्याच्यात वस्तू काय आहे मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात फेवरेट आहे माझा. पहिला मी माझ्या बहिणीची वस्तू दाखवते. गाईज हे बघा काय आहे, बुटं आणली आहेत. आणि तुम्हाला मी माझी बुटं दाखवते. वाव, सो क्यूट, किती भारी आहेत. मला खूप आवडले बुट्टा. आता आपण जाऊया प्रसादाकडे.
गाईज, आमच्या आईने अक्रोड आणलाय खूप सारी. तर तुम्हाला हे अक्रोड कशी तोडतात माहिती? दाताने तोडतात. तर मी तुम्हाला तोडून दाखवते, थांबा. हा, मला भीती वाटतीये. ओ हा तुटला, नशीब दात नाही तुटले. हा बघ गाईज, असा अक्रोड असतो. टेस्ट करून बघूया आता. छान आहे, एकदम भारी लागतो, खूप छान. आपण नंतर खाऊ. आणि आता आणली आहे बोर. म्हणजे तुम्ही पहा, इथे कुठेच भेटत नाही ही बोरं, ती तिकडेच भेटतात वैष्णवी देवीला. बघ, काळी काळी आहेत, खूप काळी आहेत. तुम्हाला मी खोलून दाखवते, थांबा. हे बघ गाईस, काळी आहेत सर्व बोर. बोर आहेत हा हे गाईस. आमच्या मम्मीला खूप आवडतात तिथली बोरं ही. तर आता आपण याला पण साईडला ठेवूया. तर हे प्रसाद आहे, पण माझ्या बहिणीने खाऊनच टाकलं पूर्ण, थोडं जास्त होतं, माझ्या बहिणीने खाऊन टाकलं. खूप छान आहे गाईज, खूपच छान लागतो हा प्रसाद. आणि आता आहे ही चिक्की सारखा काहीतरी आहे बघा, याच्यात काजू बदाम पण लागले. आणि ही तुम्ही पाहता ही केसर आहे. आणि आणि तुम्हाला दाखवते खास वस्तू, वैष्णवी देवीचा फोटो. आता मी देवाजवळ ठेवते. आमच्या सोनी आईने आमच्या मम्मीला शॉल आणली आहे. बापरे, किती भारी भारी वस्तू भेटतात तिथे, मला आज माहिती पडलं. वाव. आता आपण याला पण बाजूला ठेवूया. आणि आमच्या सोनी आईंनी प्रसाद पण आणला, तर बघूया आमच्या सोनी आईंनी काय आणलाय प्रसाद.
तर पहिला आहे अक्रोड आणले आहेत, खूप सारे अक्रोड. आणि ही पण केसर आहे. आणि हे काय आहे मला पण नाही माहीत, पण तुम्ही बघा कमेंटमध्ये सांगा. प्रसादच आहे हा, पण पंचमेवा प्रसाद आहे. ही गाईज गुलाबाची जेली आहे, किती भारी आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. अरे देवा, हे गाईज चिपकलंय पूर्ण. अरे वाव, बघा गाईज खूपच छान आहे, खूपच छान आहे. मला तर खूप आवडली सर्व वस्तू. तर वापस ठेवूया. आणि आता अरे रे रे खूप चिपकलंय बघा गाईज. आणि हे बघा अक्रोड पण आणले आहे, किती सारे आहेत. आता गाईज सर्व सामान दाखवून झालं आहे माझं, पण आमच्या सोनी आईने आणि आमच्या आईने आणलं एवढं सामान. तर गाईज तुम्ही पाहू शकतो किती सारं सामान झालंय ना, कपडे पण खूप आहेत. आणि आईला मी thanks बोलायला सांगते, कारण की मला खूप आवडले ही किचन. सोनी आईला आणि आमच्या आईला thanks बोलायचे मला एवढं सामान द्यायला. आणि कसा वाटला तुम्हाला ब्लॉग छोटासा मिनीचा, प्लीज कमेंट करून सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye guys.